स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या चरित्रावर आधारित यज्ञ. लेखक भा.द. खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.
या ज्योतिषचंद्राला जर वेडच लागलं असेल तर ते देशस्वातंत्र्याचं लागलं होतं, यात काहीच शंका नव्हती. या उलट एका म्हाताऱ्याला निराशेचं वेड लागलं होतं. बारीला ज्याप्रमाणे सत्तेचं वेड लागलं होतं, रामरक्षाला यज्ञोपवीताचं वेड लागलेलं होतं, ज्योतिषचंद्राला मातृभूमीच्या स्वातंत्र्याचं वेड लागलेलं होतं, त्याप्रमाणे एका म्हाताऱ्याला इंग्रजांच्या विजयाचंच वेड लागलेलं होतं. बिचारा जन्मभर याच अंदमानात पिचत पडला होता. महायुद्ध सुरू झाल्यानंतर इंग्रजांचं राज्य लवकरच नष्ट होणार अशी आशा अंदमानात सर्वत्र फैलावली होती. इंग्रजी राज्याचे दिवस भरले असं कोणी थट्टेनं जरी म्हटलं तरी हा म्हातारा त्यांच्या अंगावर धावून जाई आणि एकदम ओरडून म्हणे, तुझा बाप जरी स्वर्गातून उतरला तरी इंग्रजांचं राज्य कधीच जाणार नाही. मग त्याला कोणी म्हणावं, अरे माझा बाप जिवंत आहे. त्यावर त्याने चवताळून म्हणावं, मग इंग्रजांचं राज्य त्या तुझ्या बापाला पाताळात जिवंत गाडून टाकील. आणि मग बराच वेळ तो वेडेवाकडे हातवारे करत राही. ज्या इंग्रजांच्या राज्याखाली तो पिचत होता त्याच इंग्रजी राज्याच्या जयाचं वेड त्याला लागलेलं होतं. वेड आशेचंच असतं असं नाही, तर माणसाला कधीकधी निराशेचंही वेड लागतं. अशा माणसाच्या वेड्या मनाला आशेचा दिलासा सहन होत नाही. निराशेतच एक प्रकारची आशा वाटत राहते. यमपुरीतील कारागृहाच्या छायेखाली माणसं अशा तऱ्हेची तऱ्हेवाईक बनतात की काय कुणास ठाऊक. आजवर मी टिकाव धरला होता ही गोष्ट खरी, अर्थात मनानं. शरीर केव्हाच खंगून गेलं होतं, आधीव्याधींनी पिडून गेलं होतं, सडून गेलं होतं, कोणत्याही क्षणी झडून जाणार होतं. माझ्या जन्मजात तत्वज्ञ आणि आशावादी मनानं आजवर टिकाव धरला होता, परंतु ते माझं आशावादी मनही निराशेच्या गर्तेकडे निघालं होतं. त्या मनाची सहनशक्ती संपायच्या बेताला आली होती. अंतःकरणातील आशेची वात पुढे सारली होती तरी उत्साहाचं तेल सरत चाललं होतं. अंतःकरणातील आशेची ज्योत मंदावत चालली होती. अशा मनाला विरंगुळा वाटावा यासाठी कसला तरी छंद हवा असतो. लहानपणापासून महाकाव्य रचण्याची महत्वाकांक्षा मी मनाशी धरली होती, परंतु तेवढी सवड माझ्या मनाला कधीच मिळाली नव्हती. लहानपणापासून एकांतवास मला प्रिय वाटत आलाय. असा एकांतवास मला कधी मिळायचा नाही म्हणून नेहमीच मला खंत वाटायची.
एकांतवासात माणसाची प्रतिभा प्रस्फुरित होत असते आणि अशा प्रस्फुरित प्रतिभेच्या बळावरच कोणतेही महान कार्य यशस्वी होत असतं. मायदेशी असताना किंवा पुढे विलायतेला असताना माझ्याभोवती माणसांचा आणि कामाचा गराडा पडलेला असे. ज्या एकांतासाठी मी झुरत होतो तो एकांत मला या विजनवासात आपोआपच लाभला होता. अशा योगायोगात काही दैवी हेतू असेल की काय कुणास ठाऊक, असेलही किंवा नसेलही, परंतु माझ्या वाट्याला तसा एकांत भरपूर आला होता. साहजिकच कारागृहातील कटकटींनी विटलेलं मन काव्यनिर्मितीकडे धावलं. माझ्या चाळीतून दिसणारा समुद्र, त्या समुद्राचं काहीसं चमत्कारिक रंगाचं पाणी, त्यातून संचार करणाऱ्या नावा, बुलबुल पक्ष्यांची गोड किलबिल, गायींचं ते हंबरणं, कावळ्यांची कावकाव, चंद्र सूर्याचे उदयास्त, नक्षत्रांचा मुक्त संचार, संध्यासमयीची हुरहुर, उषःकालचा उत्साह, पौर्णिमेचं प्रमत्त चांदणं आणि अमावस्येचा घनदाट अंधार, याशिवाय त्या मेघमाला, त्यांचा गडगडाट, विजांचा चमचमाट या साऱ्या निसर्गदृश्यातून माझं कवी मन स्फूर्ती घेत होतं, फुलत होतं, खुलत होतं. काव्याचा संसार मनात मांडला तरी तो जनात उतरायला हवा. बंदिवानाच्या जीवनाला रसिकतेचा स्पर्शही घडू नये यासाठी त्याच्या हाती कसलीच साधनं दिली जात नसत. काव्य मनात साकार होत होतं, पण ते कागदावर साकार होत नव्हतं. कारागृहात कोलू फिरत होता, पण कागद नव्हता. छिलका होता, पण पेन्सिल नव्हती. या कारागृहात लिहिलं जात होतं ते फक्त खांद्यावर कोलूनं किंवा पाठीवर वेतानं. इथं काव्यातील रस होता, पण तो फक्त रौद्र. इथल्या साहित्यात भावनांचा आविष्कार होता, पण तो म्हणजे काळजीचं कण्हणं आणि दुःखाचे सुस्कारे. आणि इथे साहित्य होतं फक्त शिव्यांचं, आणि ते सदैव लिहिलं जात होतं राजबंद्यांच्या अंतःकरणावर. त्या शिव्यांचा एकमेव कर्ता होता बारीबाबा, आणि बंदिवानांच्या अंतःकरणाच्या कागदावर त्या शिव्या टंकलिखित होत होत्या. कुणीही उच्चारलेला शब्द बोलायची चोरी होती. त्या ठिकाणी त्या शब्दाचा उच्चार कसा होणार आणि तो शब्द आकाशतत्वाशी एकरूप तरी कसा होणार? परंतु उत्कट भावनांचा आविष्कार जेव्हा काव्यरूपानं बाहेर पडतो तेव्हा तो कुठे ना कुठेतरी रेखला जातोच. रामेश्वर शास्त्र्यांनी तुकारामांचे अभंग इंद्रायणीत बुडवले म्हणून ते नष्ट थोडेच झाले. लोकगंगेनं आपल्या जिव्हाग्रावर त्यांचा प्रतिपाळ केला. एका फ्रेंच महाकवीला अशीच जन्मठेपेची शिक्षा झाली होती, परंतु त्याची काव्यप्रतिभा त्याही अवस्थेत बाहेर पडलीच पडली. समुद्राच्या वाळूवर त्यांनी एका काटकीनं काव्य लिहिलं आणि पुढं ते अमर झालं.
कोणत्याही गोष्टीची उत्कट इच्छा झाली म्हणजे मार्ग ताबडतोब सापडतो. अंदमानात घायपाताचा काटा माझ्या हाती लागला आणि लेखणीच्या स्फुरणानं तो भराभर भिंतीवर लिहू लागला. कमला हे काव्य दिवसेंदिवस साकार होऊ लागलं. फुलबाग किती शोभे लहान नटवी करी, नटुनी थटुनी नाना नखरे वरचे वरी. या ओळी भिंतीच्या कागदावर घायपाताच्या लेखणीनं उतरल्या आणि मग घायपाताची ती लेखणी थांबेच ना. कष्टी मनाला काव्याची अमृत वाटिका गवसली होती आणि मन भरभरून अमृत प्राशन करू लागलं होतं. चंद्रिकेच्या प्रभाताच्या मिश्रणात उषा जशी, किशोर यौवना माझी शोभेती सुदती तशी, प्रियेच्या पहिल्याची हे मुग्ध प्रेमल चुंबना, तुझीच स्मृती जाऊनी भेटवी विरही मना, सुरम्य मखरा माझी रमणी जे बैसे. श्लोकात कालिदासाच्या उपमाच तशी दिसे. या ओळी लिहित होतो आणि अंतःकरणात आनंदाची कारंजी उडत होती. त्या दिवशी जव्हारला मखरात बसलेली माई मला दिसत होती. तारुण्यानं रंगलेली रात्र मला आठवत होती. कोमल पुष्पांच्या सुकुमार मालेहूनही माझ्या गळ्यात तिनं जी मऊ करमाला घातली होती तिचं स्मरण मला होत होतं. माझं तारुण्य जागृत झाल्याचा मला भास होत होता. पळणारा प्रत्येक क्षण त्या करमालेत गुंफण्याचा मी प्रयत्न करत होतो. अंतःकरणातील आनंदाचं नृत्य सुरू झालं होतं. रोमांच पुष्पांचा पाऊस पडत होता. त्या आनंदाच्या नृत्याला साथ होती ती जणू स्वर्गातील अप्सरांची. आपल्या ओठी सनया लावून देवदेवता जणू ते तारुण्याचं मिलन साजऱ्या करत होत्या. गाली गुलाब फुलले होते आणि ओठी जास्वंदीची फुलं चुरली होती. नेत्रात मधुबिंदू दाटले होते. धडड धडड आगी बंदुका ओतती तो, तळपती तलवारी एकची गर्ज होतो, सुटुनी न घटी होते प्रेमशय्या जयाते, क्षण रण रमले त्या सत्यही स्वप्नसे ते. माझ्या जीवनातील काव्याचाही असाच शेवट झाला होता. व्यक्तिगत सुखाच्या क्षणीच कर्तव्याचं रणशिंग वाजलं होतं आणि माझ्या सुखी संसाराच्या सारीपाटावरील खेळ तसाच अर्धवट टाकून मला कर्तव्याच्या रणांगणावर जावं लागलं होतं. कमला काव्य लिहित असताना माझं मन एका अननुभूत अशा आनंदसागरात डुंबत होतं. परंतु माझ्या आयुष्यात मला आनंद कधीच धार्जिणा नव्हता. आनंदात रमलो की शिक्षाही ठरलेलीच असे.
हे काव्य भिंतीवर लिहित असतानाच हातातील घायपताचा काटा खाली पडला आणि पायात रुतला. एका वॉर्डरनं चुगली केली आणि माझी दुसऱ्या चाळीत बदली झाली. कमला काव्य सातव्या चाळीच्या भिंतीवर राहिलं आणि मी आलो पाचव्या क्रमांकाच्या चाळीत. तिथे त्या काव्यावर रंगसफेदी झाली. माझ्या काव्याची पाटी कोरी करकरीत करून टाकली. परंतु त्याच वेळी ते सारं काव्य माझ्या स्मृतीच्या भांडारात समाविष्ट झालं होतं, वज्रलेप होऊन गेलं होतं. पाटीवरची अक्षरं पुसली तरी स्मृतीच्या पाटीवर ती कोरली जातातच की. मनातल्या मनात कमला काव्याचं पारायण करताना माझी खरोखरच करमणूक होत असे. मनावरचं उदासवाणं सावट विरून जात असे. मानसिक आणि शारीरिक छळ सह्य होत. मन अधिकच आशावादी बने. मी एकट्यानंच नव्हे तर अनेक बंदिवानांनी कमला काव्याची पारायणं केली होती आणि ते काव्य मुखोद्गत करून टाकलं होतं. क्वचित प्रसंगी मी या शिक्षेत संपलो असतो तरी माझं कमला काव्य मागे उरणार होतं. काव्याचा कर्ता गेला तरी त्याची काव्यकृती मागं राहणार होती. भवभूतीला साक्षी ठेवून मी नेहमी म्हणत असे की काळ अनंत आहे, पृथ्वी विशाल आहे. काळाच्या कुठल्या तरी अवकाशात आणि पृथ्वीच्या कुठल्या तरी भूनिवेशात माझं काव्य गायलं जाईल. रसिक लोक त्या काव्याबद्दल प्रशंसेचे उद्गार काढतील, म्हणतील हा काव्यकर्ता अंदमानात खितपत पडला होता आणि तिथंच संपला तरी तो मनानं कधीच पिचलेला नव्हता. त्याचा आशावाद दुर्दम्य होता. त्याची देशभक्ती ही सुळावरची पोळी होती आणि हा आपल्या मातृभूमीला कधीच विसरला नव्हता. माझ्या काव्यकृतीवर एवढा जरी स्मृतिलेख लिहिला गेला असता तरी मी धन्य झालो असतो. अज्ञाताच्या पाऊल वाटेवरून अनंत प्रवास करताना मला त्या शब्दांनी दिलासा मिळाला असता. माई भेटायला येणार ही बातमी मला समजली तेव्हा समोरच्या विविध दृश्यांकडे बघून मी कमला काव्याचंच पारायण करत होतो. अंगानं चांगलाच फोफावलेला बाळ समोरून येत असलेला मला दिसला. त्याच्याबरोबर त्याची पत्नी होती आणि मंद मंद पावलं टाकत डुलत डुलत चालणारी ती माईच होती. आणि माझी लाडकी वहिनी ती कुठे होती? अंदमानच्या विजनवासात मग आमचं कौटुंबिक संमेलन भरलं. त्या संमेलनाचा अध्यक्ष होता पर्यवेक्षक. चार पाच वॉर्डरही आमच्या त्या कौटुंबिक संमेलनात सामील झाले होते. बाळला मी एकदम विचारलं, वहिनी कुठे आहे रे? ती का नाही आली? बरी आहे ना तिची प्रकृती? बाळच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले आणि माईचा पदर डोळ्यांकडे गेला. बाबा शून्य दृष्टीनं त्यांच्याकडे बघत होता. पदरानं डोळे पुसत माई पुटपुटली, इकडे कळवलं होतं पत्रानं.
बारीबाबानं माझी कित्येक पत्र फाडली होती, दाबून ठेवली होती. त्यातच हे पत्र असावं. पण मी काही बोललो नाही. माझ्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. विजनवासातील दोन अश्रूंचा अभिषेक एवढीच त्या माता माऊलीच्या मृत्यूची संपादणी करता आली. दोन जन्मठेपींचा बंदिवान यापेक्षा अधिक काय करणार? यमपुरीत रडण्याचीही चोरी असते. हाताशी थोडा वेळ होता आणि मनाशी असंख्य गोष्टींचं गाठोडं होतं. मग वहिनीच्या मृत्यूचं दुःख घटकाभर मनावेगळं करून आम्ही गप्पा गोष्टी करू लागलो. आम्ही त्यांना प्रश्न विचारत होतो, ते आम्हाला प्रश्न विचारत होते. आमच्याजवळ दुःखांच्या कहाणीशिवाय काहीच नव्हतं. त्यांच्याजवळ विरहाच्या व्यथेशिवाय काही नव्हतं. आम्ही बोलत होतो आणि भेटीचा वेळ संपत होता. बाळ चांगलाच थोराड झाला होता, चांगला दिसत होता. मी त्याला विचारलं, वैद्यकीच्या धंद्यात लुटमार तर करत नाहीस ना? प्रकृतीवरून तसं. माझ्या बोलण्याचा रोख लक्षात येताच तो हसून म्हणाला, <laughs> छे छे, तसं मुळीच नाही. मी त्याला म्हणालो, कोणताही व्यवसाय माणसानं धर्म म्हणून करायचा असतो. त्यातल्या त्यात तुझा हा व्यवसाय अत्यंत पवित्र. वेदांत्यांनी मानवी शरीराला आत्म्याचं मंदिर मानलंय, तेव्हा तुझ्या व्यवसायात ही दृष्टी तू ठेवायला हवीस. बाळनं होकारार्थी मान हलवली. मग त्यानं आमची विचारपूस केली. म्हणाला, तुमचं बरं आहे ना? आम्हाला नेहमी लाज वाटते की तुम्ही इथे खितपत पडलात आणि आम्ही बाहेर राहिलो आहोत. मी एकदम हसत म्हणालो, मग ये की आत. आणि मग पुन्हा गंभीरपणानं म्हणालो, आम्ही इथं आलो हे कार्य मोठं आहे, यात काहीच शंका नाही. परंतु बाहेर राहूनही जमेल ते कार्य करणं ही गोष्ट लहानसहान नाही. साऱ्यांनीच आपले संसार उद्ध्वस्त करून कसं चालेल? देशकार्यी आम्ही आमचे संसार उजाड केले, पुरे झालं की. आपल्या घराण्यानं मातृभूमीचा करभार दिला. तुम्ही आता तुमचे व्यक्तिगत संसार उभारा. आम्ही देशाचे संसार उभे केले तेवढं पुरे झालं. हाताशी असलेल्या अल्पवेळात काय काय बोलायचं हे नेमकं कुणालाच सुचेना. या भेटीसाठी वर्षागणिक एक महिना मिळाला असता तरी वेळ पुरला नसता. महिने सरले असते, पण गोष्टी उरल्या असत्या. त्यातच माईच्या आणि माझ्या वाटेला थोडा वेळ आला. प्रभ्यासह त्याच्या जननीस चुंबून मी परदेशी पसार झालो होतो. या गोष्टीचं स्मरण विसरणं शक्य होतं का? परंतु अधिकाऱ्यांच्या देखत असा विचारही मनात आणणं पाप होतं. कारागृहातील निर्दय अधिकाऱ्यांच्या देखत पती पत्नीचं बोलणं फुलणार थोडंच होतं. प्रथम माईनच मला विचारलं, बरं आहे ना? काळजी घ्यावी प्रकृतीची, मन शांत ठेवावं. हे तिनं म्हणताच मला उमाळा दाटून आला. मन शांत ठेवण्याबद्दल माझी माई मला सांगत होती. मी तिला काहीशा विषण्ण मनानं हसत म्हणालो, अजूनही मी आशा धरून आहे बघ, आज ना उद्या आपल्याला इथे एकत्र राहायला मिळेल. आपण इथे समुद्राकाठी झोपडी बांधून संसार थाटू. झोपडीच्या पुढच्या मांडवीवर फुलं लावायची. हं, कोणकोणती लावायची? या माझ्या प्रश्नानं तिच्या मनातील बांध फुटला आणि तिच्या नेत्रातून अश्रू उधळले. माईच्या मनात विचार आला असेल की या आपल्या पतिराजानं आपला फुललेला संसार उधळला आणि आता हा पुन्हा संसार फुलवायच्या गोष्टी करतोय. परंतु मला पुन्हा वाटलं की छे छे, माईच्या मनात असलं काही येणार नाही. दुःखाच्या छायेनं जसे अश्रू येतात तसे सुखाच्या सावलीतही अश्रू डावरतात. मी तिला पुढे म्हणालो, हे बघ, मोगरा तर आपण लावूच लावू, कारण दोघांनाही मोगरा आवडतो आणि मग हवी ती फुलं आपण लावू. आणि हे बघ, इथले बुलबुल पक्षी पाहिलेस ना तू? आपण तर बुलबुल पक्षी पाळणार बुवा, मुलांना तर ते भारी आवडतील. आणि हे बघ, रडू नकोस, आपल्याही संसार वेलीवर फुलं फुलणार आहेत बघ. आपण काय म्हातारे झालो की काय? हां हां, इकडे बघ, रडायचं नाही, पूस बघू ते डोळे. जवळ असलेल्या अधिकाऱ्यालाही अश्रू आवरेनात, तीही माणसंच होती ना. मग मी माईला म्हणालो, आपला फार मोठा आधार तुटला वहिनीचा. शेवटी माझी आठवण काढली का गं तिनं? सारं सारं सांग पाहू. माईला हुंदका आला. डोळे पुसून ती काही सांगणार तोच वेळ संपल्याची सूचना अधिकाऱ्यानं दिली. बंदिवानांप्रमाणेच त्यांचे प्रश्नही असेच अटकावले जात, त्यांचं मन असंच मारलं जातं. पुढे कित्येक दिवस मला ही भेट एखाद्या स्वप्नासारखी वाटत राहिली होती. सत्य मानावी तर स्वप्नासारखी वाटावी आणि स्वप्नासारखी मानावी तर सत्यासारखी भासावी. त्या डुलत डुलत चालणाऱ्या मैनेकडे बघून मला माईची पुन्हा पुन्हा आठवण व्हायची. मी मनात म्हणायचा, आपण जर इथे झोपडीत संसार थाटला तर आपण ही डुलत चालणारी मैना तिथे घेऊन जाऊ, तिला चांगलं खायला प्यायला घालू, थोडी वाळली ती माईप्रमाणे. दोघींनाही आपण चांगलं धष्टपुष्ट करू. आपल्या संसारात आज ना उद्या प्रभात फुलेलच की. या विचारानं त्या दिवशी सकाळी मला पुन्हा पुन्हा हसू फुटलं होतं. त्याचवेळी माझ्या दाराशी ल्युसी माझ्याकडे बघत उभी असलेली दिसली. एवढ्या रामप्रहरी कशाला आली होती कोणास ठाऊक.
यज्ञ. लेखक भा.द.खेर आणि शैलजा राजे. वाचक स्वर राहुल सराफ.